आमच्या महिला मंडळांना काय आवडतं? सोन्याचे दागिने आवडतात, सोनं आवडतं. पुरुष वर्गाला काय आवडतं? शौर्य आणि चातुर्याच्या गप्पा मारायला पुरुष वर्गाला फार आवडतं. शौर्य चातुर्य कशाला म्हणतात बाबांनो? शौर्य आणि चातुर्य कुठेतरी पाहायचं असेल ना बाबा, तर कुठेतरी छत्रपती शिवाजीराजांना आठवावं लागेल. कारण थोडासा विचार करा बसलेले, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, भाळावरती बुक्का, कपाळावरती कुंकू, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावरती मिशी कोणामुळे जिवंत असेल तर या महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजीराजांमुळे. दादा खरं सांगू, फार फार उपकार आहेत आपल्या राजाचे आपल्यावरती. शौर्य चातुर्य म्हणतात कशाला, उदाहरण देऊन जाईल, मग तुम्ही ठरवा, यालाच म्हणतात शौर्य आणि यालाच म्हणतात चातुर्य. या महाराष्ट्राच्या मातीवरती एका पाठोपाठ अनेक संकट येत होते. अफजल खान नावाचं संकट आलं, त्या अफजलाचा वध केला, अफजलाला फाडला, अफजलाचा कोथळा बाहेर काढला, अफजलाला मारला. एक संकट निस्तरत नाही तोपर्यंत दुसरं संकट या महाराष्ट्राच्या मातीवरती असं आलं. लाखोंची फौज या महाराष्ट्राच्या मातीवरती चालून आली. आता तर मावळे दमलेत, युद्ध केलं, शक्ती राहिली नाही, आता काय करावं, काही करावं सुचेना. अनेक प्रकारचे तांडव चालले होते. आया बहिणी बाटवल्या जायच्या, आया बहिणींच्या अब्रूचे डिंडवळे काढले जायचे. ऐका, गायींच्या कत्तली केल्या जात होत्या, शेतातली पिकं घोड्याने तुडवली जात होती. एक एक बातमी, एक एक अशी काळजाला घर करणारी बातमी कानावरती येत होती. मासाहेब जिजाऊंच्या कानावरती पडत होती. राजाची शक्ती संपली, राजा युद्ध करू शकत नाहीये, काय करावं? आज या गावामध्ये असं घडलं, आज त्या गावामध्ये असं घडलं. एक एक बातमी माझ्या मासाहेब जिजाऊंच्या अंतकरणामध्ये चर्र करत होती. ऐका बरं का बसलेले, राजा होता जनतेचं, पण त्या राजांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ होत्या. त्या मासाहेब जिजाऊंनी त्या भवानीला जागर केला, त्या तुळजाभवानीचा जागर केला. ए आई, अगं माझा राजा थकलाय ग, आता शक्ती राहिली नाही, युद्ध करू शकणार नाही आई, तू अशी काही बुद्धी दे तर शक्ती नाही तर युक्तीनं ते यवनांचा पराभव झाला पाहिजे. मासाहेब जिजाऊंनी घराणा मांडला त्या तुळजाभवानी समोर. मासाहेब जिजाऊ बोलत्या झाल्या, दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू गह केला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगज्जननी माय भवानी आईचा जागर चालू झाला. आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई,
आई उदे अंबाबाई
हो दार उघड बयाता दार उघड, दार उघड बयाता दार,
दार उघड दार उघड दार उघड
तुळजापूरची तुळजा भवानी,
दार उघड दार उघड,
तुळजापूरची तुळजा भवानी,
दार उघड दार उघड दार उघड
ओ कोल्हापूरची महालक्ष्मी,
दार उघड दार उघड दार उघड
ओ शिवनेरीची शिवाय देवी,
दार उघड दार उघड दार उघड
हो दार उघड बेटा दार उघड, दार उघड दार,
दार उघड दार उघड दार उघड
हा हा दार उघड बेटा दार उघड, दार उघड बेटा दार.
दार उघड दार उघड दार उघड.
आई भवानीचा जागर केला मासाहेब जिजाऊन. आणि छत्रपती शिवाजीराजांच्या डोक्यामध्ये असा एक विचार आला बाबा, आणि माझं राज गडावरून खाली आलं. राजा गडावरून खाली आलं आणि गोड्याला नाळ टाचल, गोड्याच्या टाचला नाळ ठोकणाऱ्याकडे गेलं. राजांना आलेलं पाहिलं. राजा राजा आज गरीबाची झोपडी धन्य झाली. राजा साक्षात आज स्वराज्याचा सूर्य आमच्या झोपडीमध्ये अवतरला. राजा काय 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 करू काय राजा, जीवाची कुर्बानी करू का तलवार घेऊन रणभूमीवरती लढण्याकरता येऊ राजा? दादा आता वय झालं तुमचं, तलवार घेऊन रणभूमीवरती लढण्याची गरज नाही राजा. दादा एकच करा, जे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जे काम घेऊन तुमच्याकडे आलो आहोत ते तुम्ही काम करणार आहात ना, ते काम झाल्याच्या नंतर कोणाला कल्पना देऊ नका. राजा तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही जे मला काम सांगणार आहात, जे काम मी तुमचं केल्याच्या नंतर त्याची कल्पना कोणाला देईल ना राज, तर राज काम झाल्याच्या नंतर राज माझी जीभ काढतो आणि तुमच्या पायावरती ठेवतो राज. काय निष्ठा आहे बाबांनो, जीभ काढून देण्याची तयारी. खरं सांगू, या स्वराज्याचं स्वप्न, या स्वराज्याचं रयतेचं स्वप्न कशावरती, स्वराज्य कशावरती उभं राहिलं असेल तर बाबा फक्त एका निष्ठा शब्देवरती या स्वराज्याचं स्वप्न उभं राहिलंय, हे स्वराज्य उभं राहिलंय. माझ्या राजाने कोणाला जहागिरी दिल्या नव्हत्या बाबांनो.
माझा राजा गोरगरिबापर्यंत गेलो होतं. गोरगरिबांच्या भावनांचा, मनांचा विचार माझ्या राजानं केला होता. माझं राजा एवढं हुशार होतं ना की माझ्या राजांना ऐका माणसातला देव ओळखता येत होता. राजांनी सांगितलं, दादा आमचा विश्वास आहे तुमच्यावरती. राजा सांगा मग काय करायचं? राजा काही नाही दादा, घोड्यांच्या टाचला नाळ उलटी ठोकायची. राजा घोड्यांच्या टाचला नाळ उलटी ठोकणं म्हणजे घोड्यांचा मावळ्यांचा जीव धोक्यात घालणं. राजा जर घोड्याच्या टाचला नाळ उलटी ठोकली राजा आणि एखाद्या घोड्यावरती तुम्ही सवारी केली राजा आणि त्या घोड्याचा जर वेग कमी झाला राजा, तुम्ही जर दुश्मनांच्या हातामध्ये घावले ना राजा, तर या स्वराज्याचं स्वप्न एका मिनिटात मातीला मिसळेल राजा. असं करू नका ना राजा, घोड्याच्या टाचला नाळ उलटी ठोकू नका. दादा आता शक्ती नाही तर युक्तीनं लढायचं, गलीमी कावा करायचा आहे. दादा आता शक्ती काम करत नाही हो, आता युक्तीनं लढायचे, पाऊस काळाचे दिवस दादा. घोड्यांच्या टाचला नाळ उलटी ठोका, तुमची तळमळ, तुमच्या अंतकरणातला भाव आम्ही जाणू शकतो. प्रत्येक घोड्याच्या टाचला नाळ उलटी ठोकण्यात आली दादा, प्रत्येक घोड्याच्या टाचला नाळ उलटी ठोकण्यात आली. राजांनी मावळ्यांना एकत्रित केलं. अरे महाराष्ट्रातला अनेक भाग काबीज केला होता त्या दुश्मनांना. त्यांना असं वाटत होतं आता छत्रपती शिवाजीराजांची शक्ती ताकद संपली, आता राजा शक्ती संपली राजाची, राजा हरणार वाटत होतं त्यांना. आता राजा हरणार, या महाराष्ट्रातला राजा हरणार असं वाटत होतं त्या दुश्मनांना. शिवरायाची शक्ती संपली, राजाची ताकद संपली असं वाटत होतं. ऐका, छत्रपती शिवाजीराजांनी ताकदीचा नाही तर युक्तीचा उपयोग केला होता, युक्तीचा प्रयोग केला होता. माझ्या राजांनी सगळ्या मावळ्यांना एकत्रित केलं, बेलभंडार केला, हर हरचा गजर केला, घेतली शपथ आई तुळजाभवानीची, घेतली शपथ कुलदैवतेची, घेतली शपथ खंडेरायाची आणि निघाले दुश्मनांच्या दिशेने. दुश्मन गाढ गाढ झोपलेला, शांत झोप लागली होती. आता आता महाराष्ट्र आपला होणार, आपला महाराष्ट्र होणार, त्या रायगडावरती झेंडा फडकणार हिरवा असं वाटत होतं त्यांना. पण त्यांना कुठे माहितीये, अरे एक छत्रपती शिवाजी राजा नावाचं वादळ सुसाट सुटले. राजा आलं, राजांनी वार चालू केले, सब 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 कोणाचे मुंडके उडवले, कोणाचे हात उडवले, तर कोणाचे पाय कलम केले. पहाटेपर्यंत 60-70 गलीम कापले गेले. पहाटेची वेळ झाली, बचाव बचाव करत तोपर्यंत 60-70 गलीम कापले गेले. पहाटेची वेळ झाली, राजांनी विचार केला आता मात्र थांबून चालणार नाही. राहिलेल्या निम्म्याच मशाली त्यांच्या झोपडीवरती टाका, जळून राख होऊ दे त्यांची, आणि निम्म्याच मशाली आपल्या बरोबर घ्या. निम्म्याच मशाली राहुटीवरती टाकून दिल्या आणि निघालं तोपर्यंत जे वाचलेले होते ना ते वाचलेले बचाव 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 करत गेले. हुजूर हल्ला किया शिवाजीने, हल्ला किया हुजूर, शिवाजी आये हुजूर, शिवाजी आये, अरे पकडा त्याला, अरे हुजूर पकडे तो कैसे पकडे, कुठे कुठं शोधायचं, कहा ढूंढने हम. छत्रपती शिवाजी राजाला शोधायचं कुठं? सांगितलं, जिकडं घोड्यांची पावलं दिसतील ना तिकडे जा. माझं राजा एवढं हुशार होतं, माझ्या राजाने शक्तीचा नाही तर युक्तीचा प्रयोग केला होता. प्रत्येक घोड्याच्या टाचला नाळ उलटी ठोकली होती. माझा राजा गेला पूर्वेला आणि पावलं म्हटलं उमातली कुठे? पश्चिमेला. राजा गेला पूर्वेला आणि दुश्मन गेला पश्चिमेला. राजांना शोधून शोधून तोंडाला फेस येऊन तिकडेच पडला, पण माझा राजा कोणाच्या हाती नाही लागला. असा एकच राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन गेला. छत्रपती शिवाजीराजांच्या आयुष्यातला एक एक प्रसंग रक्त सळसळणार आहे. ऐका, मग शौर्य आणि चातुर्य कशाला म्हणतात आपण ह्याचा विचार केला पाहिजे. हे जर पाहायचं असेल तर कुठेतरी छत्रपती शिवाजीराजांना आठवावं लागतं.